जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेने दिनांक सोळा जानेवारी शुक्रवारी ग्रामीण रुग्णालय सोयगाव येथे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या महारक्तदान शिबिरात दोनशे पंचाहत्तर पुरुष व पंधरा महिला असे एकूण दोनशे नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान केले. रात्री साडेनऊ वाजेपर्यंत रक्तसंकलनाचे काम सुरू होते. दरम्यान सकाळी आठ वाजता जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा श्री स्वामी समर्थ पतसंस्था अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश गिरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रेड प्लस रक्तपेढी जळगाव येथील doctor Amol Shelar, doctor Ravindra Patil, technician Deepak Patil, Vaishnavi Thakur, Mohini Jumde, Amol Soye, Shahid Shaikh, Rajesh Barela, Badal Barela व नूरजहा तडवी यांनी रक्तसंकलनाचे काम केले.